होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
या अभियानाचा आदर्श राज्यभरातील पशुपालकांनी घ्यावा, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. आजवर kolhapur जिल्ह्यात सुरू झालेले अनेक उपक्रम राज्यात राबवले गेले आहेत. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत दूध उत्पादक वाढ व स्वच्छ दूध निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी जिल्ह्यात सुरू झालेल्या उत्कृष्ट पशुपालन स्वच्छ व सुंदर गोठा अभियानाचा व आदर्श गोठा पुरस्काराचा आदर्श राज्यभरातील पशुपालकांनी घ्यावा, असे प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकरांनी केले. पशुसंवर्धन विभागाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या उत्कृष्ट पशुपालक स्वच्छ व सुंदर गोठा अभियानाचा शुभारंभ व आदर्श गोठा पुरस्कार सन दोन हजार चोवीस पंचवीसचा वितरण सोहळा सर्किट हाऊस येथील राजर्षी शाहू सभागृहात पार पडला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस म्हणाले, शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी पालकमंत्री आबिटकर यांच्या संकल्पनेतून जिल्हा परिषदेच्या वतीने अनेक उपक्रम राबवण्यात येत आहेत. स्वच्छ व सुंदर गोठा अभियानांतर्गत रोख पारितोषिकाची तरतूद करणारी केवळ kolhapur जिल्हा परिषद असल्याचं त्यांनी सांगितलं. यानंतर सर्व तालुक्यातील पुरस्कार प्राप्त बारा पशुपालकांना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र पुरस्काराच्या स्वरूपात देण्यात आले. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाचे जिल्हा उपायुक्त डॉक्टर महेश शेजाळ, जिल्हा पशुसंवर्धक अधिकारी डॉक्टर प्रमोद बाबर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी अतुल आकुर्डे, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सॅम लुद्रिक, कार्यकारी अभियंता अर्जुन गोळे आदी उपस्थित होते. maza maharashtranews kolhapur.